ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी एक काल शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ असा होता की ईश्वराने म्हणजे देवाने जोडलेले नाते कितीही समजा संकट आली, काही दोघाचं पटू न पटू, पण शेवटपर्यंत टिकतात. तर बऱ्याच मंडळीच्या प्रतिक्रिया आल्या, त्यांनी बरेच प्रश्न विचारलेत आणि त्या प्रश्नाचे उत्तर मी माझ्या ह्या समजा या कार्यक्रमामध्ये देतो तुम्हाला. तर का असतं आता हे अलीकडे का टिकत नाहीत नाते? अलीकडल्या काळामध्ये नाते का टिकत नाहीत? कोणते नाते? जी आपण समजा पती पत्नीचे नातं अथवा प्रियकर प्रियशीचे नाते का टिकत नाहीत, त्याचे कारण मी आपण पाहूया. हे दैवी कारणं पाहूया, भौतिक कारणं नंतर बघूया, पण आज दैवी कारणे पाहूया. काय झालंय <clears throat> आजकाल जी महत्त्वाचा विधी असतो कुठल्याही धर्मात असो, कोणताही धर्म असो, इथे हिंदू धर्माचा असावा असं काही नाही, कोणत्याही धर्मामध्ये एक त्या त्या धर्माप्रमाणे एक विधी असतो. प्रत्येक धर्मामध्ये काही वेगवेगळ्या पद्धतीनं विधी असतो. तसा विधी जिथं केला जात नाही अथवा जे समजा पती पत्नी असेल अथवा प्रियसी प्रियकर असेल, ते जर देवाला जास्त जर महत्त्व देत नसतील, कसं असतं, कोणतीही गोष्ट ईश्वराच्या साक्षीनं झाली पाहिजे. आपल्या मनात त्याच्याविषयी जर भाव नसते, ते काही खरं नाही असं त्याला महत्त्व जर देत नसाल तर तुमचं नातं टिकत नाही. मी आजपर्यंतचा अनुभव पाहिला आहे, कारण मी तर सांगतो ना तुम्हाला की मी बरेच गोष्टी अशा पाहतो की मी त्याचं संशोधन करत असतो. प्रत्येक गोष्टीमधून निरीक्षण करतो, हे असं का झालं असेल, याच्यामागं कारणं मी बघून बघूनच हे तुम्हाला गोष्टी सांगत असतो. असं कुठं पुस्तकी वगैरे ज्ञानातलं काही गरज नाही. मी असे माझ्याकडे प्रत्यक्ष बऱ्याच वर्षापासून मी या क्षेत्रामध्ये काम करतो, त्याच्यामुळं मला ह्या बऱ्याच गोष्टीचा अनुभव आला आहे. कुणाचं नातं टिकत नाही, कुणाचं टिकतं, कुठं काय होतं, ह्या पूर्ण गोष्टी पत्रिका असले सगळे बऱ्याचशा गोष्टी जरी असल्या, आता बऱ्याच वेळेस मंगळ ग्रह, समजा मंगळ ग्रह मुलीला असेल तर नातं टिकत नाही.
वैवाहिक जीवनामध्ये खूप अडचणी, दोघांचं पटत नाही आहेत, परंतु ते जर नातं विधियुक्त असेल, चांगल्या प्रकारे जर असेल ना, म्हणजे देवधर्माला मानणारे दोघांपैकी असतील चांगले आणि त्या पद्धतीनं ज्या त्या धर्माप्रमाणे जर केलं असेल तर ते नातं खूप दिवस टिकतं, मरेपर्यंत टिकतं. मग हे न टिकण्याचे कारण काय आहेत? तर खूप वेळा आजकाल तर अलीकडे अलीकडे काय झालं की विधीला महत्त्वच नाही, इतरच गोष्टी, ती डॉल्बी ढुशुम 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 वाजणारं, कुठं इथं सजावट, मंडप, ती फवारे उडवायचं, एकामेकाचे तोंडं भरवायचं, त्या नवरदेवाला उचलून घ्यायचं, नवरीला उचलून घ्यायचं, हार घालू द्यायचा नाही. अरे ज्या वेळेस आपण हार घालू देत नाही त्या अर्थी तुमचं जीवनाचं तुम्ही तोडायलाच न हो. तुम्हाला मज्जा वाटते क्षणभर, पण ही फार नुकसान आहे. याचा गांभीर्याने विचार करा. ज्यांना का नातं टिकवायचं आहे ना, तुम्ही सजावटी ही बाकीच्या गोष्टीला नका, तुम्हाला नातं टिकवायचं ना तर मेन गोष्ट तुम्ही विसरताय. जर तुम्हाला नातं, तुमचं वैवाहिक जीवन, सुखी संसार अशा गोष्टी ज्या असतात त्या जर तुम्हाला पाहिजे असतील, तुमचा संसार टिकवायचा असेल तर विवाहामध्ये ज्या काही समजा आपल्या धर्माव्यतिरिक्त काहीही गोष्टी करत असाल तर तुमचं नातं टिकणार नाही, नाही टिकणार. मेन काय असतं, विधी. आता तुम्ही हार घालताना जर नवरीला उचलतेत, नवऱ्याला उचलतेत, काहीतरी करतात, म्हणजे हार घालू द्यायचा नाही, काय ही पद्धत असली, कसली कंपनी, मित्र कंपनी? अरे तुम्ही वाटोळं कराय बसला त्यांचं. तुमचा होतोय खेळ, पण त्या दोघांचा जातोय काय म्हणतात फालतूपणात वेळ असं म्हणूया. काय आहे तर ठिकाणच गेलेत ना ते, लागलीच घटस्फोट व्हायलेत, दोघांचं पठाणा गेलंय. तुम्ही 1-2 तासासाठी, 1-2 तासासाठी मजा करताय तुमच्या मित्राची, पण त्याचं आयुष्याचं वाटोळं करताय. हे पाप आहे तुम्हाला. जे असं करत असतील ना त्यांना हे पाप आहे. आता समजा अलीकडे अलीकडे काय, मी नावं नाही ठेवलं, तुम्हाला नातं टिकवायचे आणि कुठं टिकत नाही ते सांगालोय फक्त. अलीकडे अलीकडे काय झालंय, आता नवरी बी डान्स करती, नाचती, आणि नवरा बी नाचते.
आता तुम्ही म्हणता नाचण्यात ह्याच्यात काय आहे? हां, नाचणे आनंद व्यक्त करायला, पण अहो तुम्ही जिथं तुम्हाला जे करायच्या गोष्टी ते करत नाही, इतरच करतात. तुम्ही नाचू नका नाही, पण तुम्ही मेन गोष्टी विसरताय ना या गोष्टीसाठी. आता ते इन बी नाचती आणि you I बी नाचते, काय नाही. मला तुमच्या आनंदामध्ये विरजण घालायचं नाही, पण तुम्हाला तुमच्या मुलाचं, तुमच्या मुलीचं पुढे वैवाहिक जीवन सुखी, समाधानी, आनंदी नकोय का तुम्हाला? तुम्हाला नकोय का? नको असेल तर करा तुम्ही. या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत. लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन आहे, दोघांनी पुढे आयुष्यभर संसार करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही दिलेला आशीर्वाद आहे. हे नाचून कसला आशीर्वाद, डिचिक डिचिक करून, हां, कसला आशीर्वाद देताय तुम्ही? तुम्ही वडीलधारी मंडळीनं त्यांना आशीर्वाद द्यायचा, तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुमचं वैवाहिक जीवन वगैरे अशा गोष्टी बोलायचं आहे. कारण भलतं नाचून काय करताय तुम्ही? तुम्ही स्वतःचा आनंद लुटताय आणि त्यांचं काय? तुम्ही आशीर्वाद द्यायला आलात का नाचायला आलात एवढं सांगा मला. आता ही मी एवढं का बोलतो? माझ्याकडे काय होतं, खूप लोक येतात हो, खूप संसार मोडायलेले काय. आता हे ठीक, आता मी तुम्हाला सांगितलं काय बरेच कारण आहेत त्याचे, समजा विधी नाही करणं, जी आशीर्वाद ही गोष्ट नाही आहे, अक्षदा टाकायचं ते टाकायचे, खडे भरून फेकायचे, दुसऱ्याच लागतात, ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. तुम्ही त्या दोन जीवांना मिलन करण्यासाठी, त्यांचं वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात ना तुम्ही. मग हे असले काय नाटक आहे तुमचे? तुम्ही आयुष्य बर्बाद करायला आलात का तुम्ही त्यांचं? तुम्हाला पण लेकरं असतील, मुलं असतील, मुली असतील, तुमच्या लेकरा बाळाचं हेच होणार ना. तुम्ही ज्या अर्थी अशा पद्धतीने करता त्या तुमचं बी असंच होणार आहे. हे असं नसाय पाहिजे हो. उलटं तुम्ही शहाणी माणसं आहेत, तुम्ही समजावून सांगायचं की बाबा हे महत्त्वाचं जे कार्य आहे लग्नाचं, विधी वगैरे, हां, त्या भटजी बुवांना काय टिंगल टवाळी करतात लोक, आटपाट पाट पाटा. अरे मुहूर्त काढताय आणि दोन दोन तासाला उशीर लागतो, मुहूर्त काढायचंच कशाला? मुहूर्त, शुभ मुहूर्त काढण्यामागं काय उद्देश आहे? कितीतरी चुका करतो आपण.
ते नवरा नवरी असं हात बांधून बसतात तर त्याचं लक्ष इकडं माकडावर, इकडं इकडं, त्या करवाल्या दुसऱ्या कोणत्या ते बघत, आपल्या बायकोपेक्षा दुसरी कोणती सुंदर दिसते ते. हे आहे. मग ह्याला काय होईल, बायको कशाला? आणि ती बाई बी तशीच करते, ती पोरगी बी. म्हणजे दोघांच्याही चुका, एकाची चूक नाही याच्यामध्ये, दोघांची चुका आहेत. मग तुमचं टिकवायचं कसं नातं? मग ईश्वर तुम्हाला ईश्वरी साक्षीनं, ईश्वराच्या साक्षीनं आपण जे नातं म्हणतो, जे ईश्वराच्या साक्षी, साक्षा कुठं ईश्वरच का नाही ना तिथे येणार. हे तुमचे असले नाटकं बघून ईश्वर कशाला थांबतो तिथं? देव नाही थांबणार. हे कुठल्याही धर्माचा असो हो, मी धर्मात एकाच हिंदू धर्माबद्दलच बोलत नाही, कुठल्याही धर्मामध्ये जर असे चाळे होत असतील तर ते नातं टिकणार नाही. ईश्वराचा आशीर्वाद लागतो, थोडा मोठ्यांचा आशीर्वाद लागतो अशा नात्यांना, तेव्हा नातं टिकतं. आता नातं कुठं कुठं तुटतं बऱ्याच वेळेस. आता घटस्फोट होणं ही एक बाजू झाली. कुणाचा कमी कालावधी पती वारतो, वर्ष 6 महिन्यातच वारतो, मृत्यू पावतो, अपघाताकडे सोडून जातो, काहीतरी होतं, तो बायको सोडून जाते. म्हणजे कमी वयामध्ये विधवा होते अथवा कमी वयामध्ये बायको मरते. म्हणजे तुमचं ही ईश्वरानं जोडलेलं नातं नाही, ईश्वरानं जोडलेलं नातं नाही म्हणून ही असा ताटातूट होती तुमची. अगर लग्न केलं तरी त्या पोरीचं मन दुसरीकडेच असतं. ते अजून लग्न झाल्यानंतर बी त्या पहिल्या प्रियकराला मॅसेज करते, फोन करते, आता माझ्याकडे बोलत जाऊ नको रे, मला घरी ताण आहे रे. म्हणजे ज्या वेळेस तिचं लग्न होतं त्यावेळेस तिनं सर्व मागचं सोडून द्यायचं. आता हे ईश्वराच्या साक्षीनं ही माझा जोडीदार आहे, हाच माझा प्रियकर आहे, हाच माझा प्रेमिक आहे, हाच माझा सर्वस्व आहे, असं का वाटत नाही? वाटना गेलं ना तुम्हाला? हां, त्या मुलाला बी, मुलगा सुद्धा लग्न झाल्यानंतर बाहेरच्या कोणी त्याची पहिली मैत्रीण कोण होती ना, तिला करतो मॅसेज, फोन करतो, बरं चाललंय बघ, पण तुझी मला लई आठवण येते या. काय खरंय ना? अरे बाबा, तुझं लग्न झालंय ना आता, तुला सुंदर पत्नी भेटली, मग आता कशाला पाहिजे तुला तिची आठवण? जाणं विसरून. हे आठवण का येते? कारण तुमचं विधियुक्त लग्न झालं नाही, ईश्वरानं तुम्हाला आशीर्वाद दिला नाही, म्हणून हे प्रॉब्लेम येतात. ईश्वरानं आशीर्वाद दिल्यानंतर सर्व बंद होतं, लक्षात घ्या. ज्या वेळेस ईश्वर पाठीशी असतो ना, त्यावेळेस कोणतंच नातं तुटत नाही. मी काल बोललो का नाही, कितीही भांडणं झाले, काहीही होऊ दे, दोघांचं पटत नाही, काही नसलं तरी ते नातं कायमचं टिकतं, कारण ईश्वरानं जोडलेलं नातं असतं. आणि ईश्वरानं ज्यावेळेस नातं जोडतं त्यावेळेस ते कधीच तुटत नाही. तुम्ही काही होऊ द्या हो, किती वादळ वारे काय यायचे तेवढे येऊ द्या, ते कधीच तुटत नाही, कारण ईश्वरानं जोडलेलं नातं आहे. कुठलाही ईश्वर कुठल्याही धर्माचा असो, मी ते म्हणत नाही, कुठेही असलं तरी देव आहे. प्रत्येक धर्मामध्ये देव नावाची एक ऊर्जा आहे, एक शक्ती आहे. मग हे अशा गोष्टी आपण विसरून चाललो. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल आपलं लग्न, आपली बायको, आपला संसार हे टिकला पाहिजे, त्यावेळेस ह्या गोष्टीला जरा बाजूला काढा. विधियुक्त विवाह करा, छोटा करा, मोठं करण्याची गरज नाही. मंडप, बँड वगैरे असल्या मोठमोठा प्रोग्राम करण्याची आवश्यकता नसते, काही गरज नसते त्याची. संसार टिकणं महत्त्वाचं आहे. 10-20 लाख रुपये खर्च करता आणि संसार टिकत नाही, काय करायचं ते 10-20 लाखाला खर्च करून उपयोग काय? या गोष्टीचा विचार करा. आम्ही जी बोंबलतो ना, सांगतो, त्याचे कारणं सांगतो की ह्या काहीतरी सुधारणा हवी, कुठंतरी बदल व्हावा आणि तुमचा संसार सुखाचा व्हावा. उद्देश तो आहे माझा. लाखोच्या वर कितीतरी खर्च करतात, काही करतात, पण जी मेन आहे ते विसरतात. मग विधी बी करतात, मग तुमचं लक्ष नसतं. जे विधी करणाऱ्याचं सुद्धा लक्ष नाही हो आजकाल, त्यांना सुद्धा बोलतो ना मी. कारण त्याला सुद्धा <clears throat> दुसरा प्रोग्राम अटॅच करायचा असतो, त्याच्यामुळे त्याचं सुद्धा मन स्थिर नाही. भटजी बुवाला सांगा की बाबा दक्षिणा बरोबर सगळी देतो, पण तुझं मन सुद्धा स्थिर ठेव इथं. आमचा जीवनभराचा संसार आहे, तो टिकला पाहिजे, तुझाही आशीर्वाद असला पाहिजे, देवाचा आशीर्वाद पाहिजे. सगळ्या हे जी आली ना थोरा मोठे जी मंडळी आली त्यांचा पण आशीर्वाद हवा आहे आपल्याला. आणि आशीर्वादाशिवाय काहीही खरं नसतं, आशीर्वाद लागतोच. शो केल्यानं, मोठमोठे मंडप लावल्यानं तुम्हाला तो आशीर्वाद भेटत नाहीये. पंचपक्वानाचं अन्न जेवण दिलं म्हणून तुम्हाला आशीर्वाद भेटत नाहीये.
मौज मजा करायला आलेली असतात लोक, लक्षात घ्या. त्याच्यामुळे याची आवश्यकता नसते जास्त. मेन कामं काय आहेत ते बघायचे. आणि इतर बी सांगतो, तुम्ही प्रियशी प्रियकर हे जी भानगडीत ना, यांचेसुद्धा नाते बघा, जर ईश्वरानं जोडलेलं असं ना, कधी कधी काय असतं, असे जे असतात नाते हे सुद्धा ईश्वर जोडतो. पूर्वजन्मीचं काही असतं त्यांचं नातं आणि नंतर त्यांचं नातं जुटतं भविष्यकाळात. आणि त्यावेळेस यांच्यात कितीही भांडणं झाले, काही यांचं शाब्दिक चकमक उडेल, काही होईल, पण ते नातं टिकून राहतं, तसंच टिकतं कोरपरून, कारण ते सुद्धा ईश्वरानं जोडलेलं नातं असतं. काही होऊ द्या, त्यांना भांडतील बोलतील, पण म्हणजे काही होईल, पण त्यांना भांडले तरी एकामेकाशिवाय जमत नाही. तुझं माझं जमाना तुझ्याशिवाय कर्मना असा भानगड होतात. त्याच्यामुळं ही ईश्वरी पाहिजे, आशीर्वाद ईश्वराचा पाहिजे नात्यामध्ये. अकाली मृत्यू होणे त्या नवऱ्याचा अथवा नवरीचा अथवा काही दोघांमधला त्यांचा संसार एकाचा उघड्यावर पडणे, ह्या घटना केवळ आपल्याला आशीर्वाद देवाचा नाही भेटलेला, लोकांचा नाही, कुणाचा नाही, त्याच्यामुळे ही भानगडी होतात. अशा अनेक गोष्टी आहेत मला बोलायसारख्या, पण तुम्हाला थोडक्यात मी सांगितलं. त्याच्यामुळं तुमचं काही हो, पण जरी इथून नाते जोडताना ईश्वराची साक्ष घ्या, ईश्वराचे आशीर्वाद घ्या, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद असायला पाहिजे. बाकीच्या सजावटी नसतील तरी चालतील. लग्नाला 10 लाख रुपये खर्च केला म्हणून तुमचं लग्न टिकल याची नो गॅरंटी. पैशावर लग्न टिकत नाही, आशीर्वादावर लग्न टिकतात, ईश्वराच्या आशीर्वादावर, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादावर लग्न टिकतात, तुमचे नाते टिकतात. आशीर्वाद घ्या, आशीर्वाद. अजून बोलूया पुढील काही भागात, पण आजच्यापुरतं एवढंच. तर तुमच्या लक्षात आलं असं समजतो आणि यापुढे तरी तुम्ही माझं ऐकाल आणि काही बदल करता येत असेल तर कराल, नसेल करता येत तर नाही केला तरी चालेल. असो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा, आनंदी राहा.